नमस्कार, मी Harshada, Harshada SS या माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर तुम्हा सगळ्यांनाच माहीत आहे की आपण कोणत्याही कार्याची सुरुवात करत असताना गणेशाचं स्मरण करत असतो, गणपतीचं स्मरण करत असतो. तर आज माझा पहिलाच व्हिडिओ आहे, तर नक्कीच गणेशाचं स्मरण केलंच पाहिजे, हो ना? तर नक्कीच. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. तर आता या माझ्या नवीन यूट्यूब चॅनेलवर तुम्हाला काय काय म्हणजे बघायला मिळणार आहे, तर याच्यामध्ये गार्डनिंगचे व्हिडिओज, मोटिवेशनल स्टोरीज आणि काही असं म्हणजे भरपूर काही तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह माहिती बघायला मिळणार आहे. तर यासाठी तुम्ही नक्कीच माझ्या चॅनेलशी कनेक्टेड राहा, माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, ज्याचं नाव आहे Harshada SS. चला तर मग आज आपण इथंच थांबूया, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. धन्यवाद.